जय श्री कृष्ण माऊली. श्री परमात्मेय नमः. मागच्या भागामध्ये आपण काय बघितलं का, गोनाबाई नामदेवाला बोलली, तर नामदेवाला आता राग आलेला होता. नामदेव गेले विठ्ठलाच्या दारी, नामदेव गेले रुसून विठ्ठलाच्या दारी, पुत्र प्रेम बघा गोनाईचं भारी. आता गोनाबाई काय करते हे बघा आपण. नामदेव महाराज रुसून विठ्ठलाकडे गेलेले आहेत. आता गोनाबाईला चिंता वाटत होती, घरी खायला अन्न नाही. मग गोनाबाई बाहेर गेली आणि थोडंसं अन्न जमा केलं, धान्य, आणि घराकडं निघणार तोच तिच्या लक्षात आलं का रे, नामा रुसून गेलेला आहे आणि तो आता मंदिरातच गेला असणार, आपण तिथे जाऊ. विचार करी निजमनी, नामा गेलाशे रुसोनी, आता राऊळाशी जाऊनी समजावूनी आणावा. गोनाबाई विचार करते का आता नामदेवाला आपण जावं आणि घेऊन यावं. गोनाई आता महाद्वारात गेलेली आहे आणि देवाला समोर बघितलं, गरुड पारीचं दर्शन घेतलं आणि देवाला बघितलं. देवाला बघितल्याबरोबर देवाने काय केलं माहिती आहे? नामदेवाला घातलं पाठीमागे. गोनाईने बघितलं, अरे मी बघितले, कशाला पाठीमागं घालतोस? तूच त्या नाम्याला सवय लावली तुझ्या पायाच्या चरणाची, तूच त्याला नामाची वेड लावलंस. ह्या संसारात बिलकुल त्याचं लक्ष नाही देवा. अरे तुला कसं कळत नाही रे? त्याच्या मागं घर दार, मुलं बाळं, आई वडील आहेत हे तुला कळत नाही का रे? तुझ्यासारखंच करून टाकलंस तू त्याला. असं नको रे करू, माझ्या नाम्याला सोड आणि त्याला मला माझ्यासोबत पाठव. माया ममता सोडून दिली आणि दृढ तुझे चरण धरलेले आहेत. आणि ते नामदेव महाराज पण म्हणतात, देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वथा, चरण न सोडी सर्वथा, आन तुझी पंढरीनाथा, चरण न सोडी सर्वथा. असं तू माझ्या नाम्याला ना एवढं वेडं लावलंस बघ देवा. अरे त्याला आई वडील आहेत, बायको पोरं आहेत, संसार आहे, आणि तू हे काय करून ठेवलंस माझ्या नाम्याचं, सांग बरं देवा. त्याला देहबुद्धी पण राहिली नाही, देह भान तू ठेवलं नाहीस, उघडी समाधी करून ठेवलीस त्याची तू. तू असं करू नकोस विठ्ठला. ए विठ्ठला, तू आमचा घात केलास, आमच्यावर त्या नाम्याची थोडी पण दयामाया राहिलीच नाही बघ. तुला काय भेटते रे असं करून?
हे रुक्मिणी रमणा, पण तू असं करू नकोस, माझ्या नाम्याला सोडून दे. त्याला माया ममता कशीच राहिली नाही. तू तर स्वतःला लय मोठा उदार म्हणवतोस ना, पण मला नाही वाटत तू उदार आहेस. अरे, तू हिसकावून घेणार आहेस. तू माझ्या नाम्याला माझ्यापासून दूर केलेला आहे. तुला काय वाटतंय, मी लय उदार आहेस ना? पण अरे, तो सुदाम गरीब होता, पण त्याचे मूठभर पोहे खाल्ल्याशिवाय तू त्याला हेमपुरी दिली नाहीस. दिलंस का? न मागता दिलंस? आधी त्याचं घेतलं आणि नंतर दिलंस. लय मोठा बलहाड्या समजवतोस ना, पण त्या रावणाला फिरविलं तो आणि बिभीषणाला जवळचं केलं. आणि त्या रावणाची लंका कोणाला दिली? बिभीषणाला दिली. आणि काय सांगतो रे तुझे गुण? त्या वनामध्ये द्रौपदीवर संकट आलं, द्रौपदीन तुला हाक मारली, गेला आणि सांगतो, अगं मला लय भूक लागली, मला काहीतरी खायला दे. अरे, तिनं त्याच्यासाठी बोलवलं होतं ना, पण हे तुझ्या लक्षात नाही आलं. आधी तिच्याकडून घेतलं, भाजीचं पान का होईना पण तिच्याकडून घेतलं, तेव्हा तू त्या ऋषीचं भोजन केलंस, तेव्हा तिला अन्न दिलंस तू. आणि काय सांगतो तुझ्या मोठ्या मोठ्या गप्पा? अरे, हे तुझे अवगुण सांगता सांगताना शेषनारायण लिहित बसलाय, त्याला लेखणी पुरण बघ. समुद्राचं त्यानं शाही केली आणि जमिनीचं कागद केला. एवढं तुझं ते हे काय सांगतो, मी भीड धरली म्हणून तुझं देव पण राहिले. आणि काय सांगतो मोठ्या मोठ्या गप्पा? हे गोनाईचे उत्तर ऐकून देवाला हसू आलं आणि देव म्हणतो, हे बघ गोनाई, गोना आई, अगं तू माझ्यावर उगच्या उग रागावतेस बघ. अगं माझी काहीच गलती नाही याच्यामध्ये. तुझा नामा आहे ना माझ्या चरणाशी येडा झालेला आहे बघ, आणि तू काय परभरवाशी झगडा करतेस? तू माझ्याशी भांडू नकोस. तुझा नामा असाच वेडा आहे बघ. तू काय कर, त्याला घेऊन जा. तू पुत्रमोहात आंधळी झालेली आहेस, पण माझ्याशी मात्र तू भांडू नकोस. तुझ्या नाम्याला तू घेऊन जा. अगं गोनाई माते, तू मला बोलून काय करणार आहेस? त्या झाडालाच ते फळ पिकलं होतं बघ, आणि ते वाऱ्यान खाली पडलं आणि निमित्त मात्र फक्त मी झालेलो आहे. अगं मी तर अव्यक्त निराकार होतो, मला कशाचीच गरज नव्हती, पण ह्या तुझ्या नाम्यामुळं मला सगुण साकार व्हावं लागलं. काय गरज होती ग मला सगुण साकार व्हायची? तुझ्या नाम्यालाच तू आवर बघ.
तू मला भांडू नकोस. गोनाई माते, अगं आकाश, वायू, पृथ्वी, तेज, नीर म्हणजे पाणी, हे काहीच नव्हतं ना. ब्रह्मा, विष्णू, हर, हरी, हर हे सगळे निराकार होते बघ. हे काहीच नव्हतं ना, तेव्हापासून ह्या नाम्याला माझी ओढ लागलेली आहे. तेव्हापासूनची ओढ आहे. आणि तू काय उगा धरती आलीस अन माझा नाम्या माझा नाम्या करून मला भांडत बसलीस. तोच माझ्या मागं लागलेला आहे आणि कोणाला भांडतेस ग तू? गोनाई माता, एक वृक्ष असतो आणि त्याला भरपूर फळे येतात आणि काय करतो तो माळी? तोडतो आणि घेऊन जातो. तसं तू केलंस बघ. अगं जगद आकार म्हणजे पुऱ्या जगाचा मालक मी आहे, मी वृक्ष आहे आणि त्याला फळ आलेलं जे प्रेमळ नाम अमृत जे आहे ना, तो नामा आहे. आणि तूच माझं फळ तोडून नेलंस आणि तू मला बोलतेस का? आता गोनाई माता काय बोलते बघा. वा रे वा, लयच तू बोलायला लागलास रे चांगल्या चांगल्या गोष्टी. तुला काय वाटलं का तूच मोठा आहेस, मला बोलणंच येत नाही? अरे जसं बी शेतामध्ये टाकतो ना कुणबी, तेव्हापासून ते बी बाजरी त्या शेतकऱ्याला बाजरीच दिसते. बाजरी पोटऱ्यात आली, बाजरी निघली, बाजरी खुरपिली, बाजरी फवारली. तसं मी लहानाचं मोठं केलं रे माझ्या नाम्याला आणि तू काय सांगतोस मोठ्या मोठ्या गप्पा. आणि ते शेतातलं धान्य काढावं आणि आयतं राजान घेऊन जावं, तशी गत केलीस रे तू माझी. मी लहानाचं मोठं केलं माझ्या नाम्याला आणि आता तू घेऊन गेलास. आयता धनी झालास रे तू माझ्या नाम्याचा. हे गोनाईचं बोलणं ऐकून देवाला हसू आलं. देव म्हणले, आता हिच्या नादी लागल्यानं जमत नाही, आता हिचं कौतुक करू आपण. मग आता देवानं काय चालू केलंय बघा. आता देव काय म्हणतो हे ऐका. गोना आई, अगं खरोखर तुझं मन निर्मळ आहेस ग. तुझं मन निर्मळ आहे ना, म्हणूनच तर हे फळ तुझ्या पदरी पडलंय. खरोखर तू धन्य माता आहेस ग. जसे ब्रह्मदेव आणि सावित्री आहे ना, आणि त्यांच्या पोटी नारद जन्मले, तसंच तुझं भाग्य आहे बघ. तुझं आणि दामाशेटीचं खरोखर पुण्य, म्हणून तुझ्या पोटी नामाचा अवतार झालाय.
खरंच गोनाई, मला आधी कळलंच नाही ग. दैत्याच्या वंशात जसा कयाधूच्या पोटी भक्त प्रल्हाद ना, तसंच तुझ्या पोटी नामदेवानं अवतार घेतलाय बघ. विष्णुदास तुझ्या उदरी जन्माला आला. अजून काय पाहिजे तुझं भाग्य? खरोखर तू धन्य आहेस ग, खरोखर. 56 कोटी यादवापैकी जसा उद्धव श्रेष्ठ, तसाच शिंपी याच्या कुळामध्ये नामदेव श्रेष्ठ आहे बघ. खरोखर तुझं धन्य म्हणावं भाग्य, तुझं धन्य भाग्य, म्हणून तुझ्या पोटी नामा आलेला आहे. उत्तानपाद राजाच्या आणि सुनीतीच्या पोटी जसा ध्रुव आला ना, तसंच तुझं भाग्य आहे बघ. तसाच तुझ्या पोटी नामदेव महाराज जन्माला आलेले आहेत. जसा अंजनीच्या पोटी हनुमंत जन्माला आला ना वानर वंशामध्ये, तसाच सद्गुणी पुत्र तुझ्या पोटी जन्माला आलाय बघ. धन्य गोनाई तू आहेस. तुझं भजन पूजन याच्यामुळंच तर तुझ्या पोटी असा वैष्णव वीर जन्माला आलेला आहे. काय वर्णन करावं ग, खरोखर तुझे गुण आहेत. तुझे गुण हे ना कोणीच वर्णन करू शकत नाही बघ. असा पुत्र तुझ्या पोटी जन्माला आला आहे. तू किती त्याच्यासोबत विश्रांती घेतलीस बघ ना. तू प्रेम पान्हा पाजलास, स्तनपान केलंस त्या नामयाशी आणि त्याच्यासोबत शेजेवर विश्रांती पण घेतलीस. काय तुझं भाग्य म्हणावं ग, काय तुझं भाग्य उदयाला आलं. त्या नाम्यासोबत तू आत्तापर्यंत राहिलीस. युगान युग तो नाम्या माझ्यासोबत राहिलेला. आणि काय तुझं भाग्य म्हणावं, काय तुझं भाग्य ग. तू तुझ्या हातानं त्या नामदेवाला जेवू घातलंस. युगानयुगी तो माझ्यासोबत राहणारा माझा भक्त. आणि काय हे तुला ते पुण्य भेटलं त्या नामदेवाचं करण्यासाठी. बायाचं थोडंसं जरी कौतुक केलं ना तर बाया शांत होतात बघा. ही देवानं आयडियाच केली. आता गोनाई काय म्हणते ऐका. गोनाई म्हणे, जगजीवना विश्वव्यापका मनमोहना, माझा मज देऊनी नामा भजन प्रेमा असो दे. अरे बाबा, तुझं भजन करू दे, पण आता माझ्यासोबत पाठव. आता गोनाई काय करते बघा. रुक्मिणीला बोलावलं, सत्यभामेला, कालिंदीला, सगळ्या बायकांना देवाच्या बोलावलं आणि गोनाई सांगते, अगं तुझा जो नवरा आहे ना, त्याने माझ्या नाम्याला बघ त्याच्या लळा लावून ठेवलाय त्याचा, आणि तो माझ्याकडे येतच नाही बघ. एकुलतं एक माझं बाळ आहे ग, पण यानं सगळं वाटोळं केलं बघ याच्या संसाराचं. तुम्हाला तर याची लीळा माहितीच आहे बघा. शुक सनकादिक थोर थोर मुनी साधू संत योगी यायला पण याची लीळा माहीत आहे, पण माझ्या नाम्याला लयच येडं करून ठेवलं बघा. तुम्ही काय करा, याला हाताला धरून घरी न्या आणि काय पाहिजे ते खाऊ घाला, काय पाहिजे ते द्या, पण एवढं सांगा का माझ्या नाम्याला मात्र सोड म्हणावं. आम्ही गरीब आहेत बघा, आमच्या घरी वस्त्र नाही, अन्न नाही, काय नाही आणि यानं माझ्या नाम्याला येडं लावून ठेवलं आहे. कसं आहे, मी त्याला तर भांडलेच, पण तुम्हाला कळावं म्हणून मी तुमच्याकडे आले बघा. तुमच्याच्यानं जर काही होत असेल तर तेवढं मात्र करा का त्याला सांगा माझा नाम्याला मात्र सोडून दे. त्याचं दर्शन घ्यायला गेला आणि माझा एकुलता एक मुलगा जो आहे ना त्याच्या भजनी लावून ठेवला बघ. आता हे सगळं तुमच्या कानावर आलेलं आहे, पण एवढंच करा का त्यांना सांगा माझा मुलगा सोडून दे. सांग सांग रखुमाबाई, सांग सांग रखुमाबाई, तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला, नामा वेडा केला.